बडनेरा रेल्वे उड्डाणपुलाची खासदार बळवंत वानखडेंनी केली पाहणी. पूल धोकादायक असल्यानं वाहतूक वळवण्याच्या सूचना. उड्डाणपुलाला पडल्या भेगा. अकोला ते यवतमाळ मार्गाला जोडणाऱ्या बडनेरा येथील रेल्वे उड्डाणपुलावर डांबरी रस्त्याला भली मोठी भेग पडल्यानं कोणत्याही क्षणी पुलाचा एक भाग कोसळू शकतो. त्यामुळं अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी तातडीने महारेलसह रेल्वे व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत घटनास्थळी जाऊन याची पाहणी केली. यावेळी या पुलावरील वाहतूक धोकादायक ठरू शकते, त्यामुळे या पुलावरील वर्दळ दुसऱ्या ठिकाणावरून वळवावी अशा सूचना खासदार बळवंत वानखडे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. तर तातडीने या पुलाची दुरुस्ती करा अशा सूचना खासदार वानखडे यांनी दिल्या.
बडनेरा रेल्वेचा जो उड्डाण पूल आहे तो जवळपास 4 ते 6 इंच खचलेला आहे आणि जी काही ही चूक आहे ती चूक तर हे महारेल यांच्या माध्यमातून जो पूल नव्यानं बांधकाम सुरू आहे त्या चुकीमुळे हा जो जुना पूल आहे तो आपल्याला खचलेला पाहायला मिळेल. या निमित्तानं अनंतरावजी गुळे साहेब आणि मी या ठिकाणी लोकांच्या अनेक आमच्या कार्यकर्त्यांच्या तक्रारी होत्या, त्या तक्रारीमुळे आम्ही पाहणी करण्यासाठी आलो तर ही 6-6 इंच पूल खचलेला आहे. फार मोठा अनर्थ होण्याची इथं भीती आहे, म्हणून त्यांना जी वाहतूक आहे ती वाहतूक दुसरीकडून वळवण्याचे आणि हा पूल आणि बाजूचा पूल लगेच त्याचं काम करण्याचे निर्देश दिलेले आहेत. रेल्वे विभागानं जो गलथान कारभार आहे रेल्वे विभागाचा तो आपल्याला प्रकर्षाने इथं पाहायला मिळेल की अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून हे काम चालू आहे. मग इथलंच काम नाही तर पुढच्यासुद्धा पुलाचं एक काम आहे ते सुद्धा त्या पद्धतीनंच धीम्या गतीनं चालू आहे आणि ते धीम्या गतीनं असल्यामुळे ह्या अशा पद्धतीचे इन्सिडन्स घडत आहेत, म्हणून त्यांनासुद्धा निर्देश दिले आहे आणि त्याची संबंधित जे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांची येणाऱ्या काही दिवसात आम्ही बैठकसुद्धा बोलावली आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.